हरियाणातील जगाधारी शहरातील सेक्टर सतरामध्ये एक अलिशान बंगला होता. त्या बंगल्यामध्ये एक श्रीमंत कुटुंब राहायचं आणि या कुटुंबाला सर्व लोक बत्रा फॅमिली म्हणून ओळखायचे. घरात चार सदस्य होते. योगेश बत्रा, त्यांची पत्नी प्रियंका बत्रा आणि त्यांची दोन मुलं. योगेश बत्रा हे यशस्वी आणि प्रसिद्ध व्यावसायिक होते. त्यांचं जगाधरी शहरात प्लायवूडचं दुकान होतं, ज्यामधून ते करोडोंचा व्यापार करायचे. शहरातील श्रीमंतांमध्ये योगेश बत्रा यांचा देखील समावेश होता. अठरा वर्षांपूर्वी योगेश व प्रियंका यांनी प्रेमविवाह केला होता. योगेशची पत्नी प्रियंका ही मिस खालसा व मिस दिल्ली हे पुरस्कार जिंकणारी एक सुंदर तरुणी होती. योगेशचे आईवडील व इतर नातेवाईक उत्तराखंडमधील खाटीमा शहरात राहत होते. एकंदरीत योगेश बत्राच्या परिवाराकडे पैसा, प्रसिद्धी, गाड्या, बंगले सगळं होतं आणि कशाचीच कमी नव्हती. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार सोळा सकाळी प्रियंका झोपेतून उठते आणि योगेशला देखील उठवण्याचा प्रयत्न करते. बऱ्याच प्रयत्नानंतरही योगेश उठत नाही हे पाहून प्रियंका शेजाऱ्यांना बोलवून योगेशला जवळील हॉस्पिटलमध्ये दाखल करते. परंतु त्या ठिकाणी डॉक्टर योगेशला मृत घोषित करतात. पुढे प्रियंका योगेशचं पार्थिव घरी घेऊन येते व सर्व नातेवाईकांना योगेशच्या निधनाची बातमी देते. काही वेळातच योगेशचे सर्व नातलग त्याच्या बंगल्यावर पोहोचतात. नातेवाईकांकडून काय झालं असं विचारलं असता प्रियंका त्यांना सांगते की रात्री योगेशच्या छातीत खूप दुखत होतं आणि त्याला खूप घाम देखील आला होता. बहुतेक योगेशला झोपेमध्ये सायलेंट हार्ट अटॅक आला असावा. योगेशचे नातलग प्रियंकावर डोळे झाकून विश्वास ठेवतात व योगेशचा अंत्यसंस्कार केला जातो. यानंतर योगेशचे आईवडील जगाधरी या ठिकाणी सून प्रियंका व नातवंडांसोबत राहण्याचा निर्णय घेतात. योगेशच्या मृत्यूनंतर काही दिवसातच योगेशच्या आईवडिलांना प्रियंकाचं वागणं संशयास्पद वाटू लागतं. प्रियंका दररोज कोणाशी तरी फोनवर बोलत असते, तेही अगदी हसत खेळत. जणू काही योगेशच्या जाण्याचा तिला काहीच फरक पडला नाही. प्रियंका दररोज नटून थटून घराबाहेर पडायची व रात्री उशिरा घरी परतायची. सुरुवातीला योगेशच्या आईवडिलांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, पण एका दिवशी योगेशची आई योगेशच्या वडिलांना म्हणाली की रात्री योगेश माझ्या स्वप्नात आला व मला म्हणाला, आई मला वाचव, हे लोक मला मारून टाकतील.
योगेशचे वडील योगेशच्या आईला समजवण्याचा प्रयत्न करत होते की हा तुझा भास असू शकतो, पण आई काही स्वीकारायला तयार नव्हती. योगेशच्या वडिलांना देखील काहीतरी गडबड असल्याचा संशय येत होता, कारण योगेशचे वय अवघे बेचाळीस वर्ष होते. त्याला कोणताही आजार नव्हता, मग त्याला हार्ट अटॅक कसा काय आला? आणि दुसरं म्हणजे प्रियंकाचं वागणं. शेवटी योगेशचे आई वडील जवळील पोलीस स्टेशनमध्ये गेले व तक्रार दाखल केली. तक्रारीमध्ये त्यांनी सांगितलं, आम्हाला संशय आहे की आमचा मुलगा Yogesh batra याचा मृत्यू नैसर्गिक नसून त्याची हत्या झाली आहे. यावर पोलिसांनी त्यांना विचारलं की तुम्ही तुमच्या मुलाचं शवविच्छेदन केलं होतं का? तेव्हा योगेशचे वडील म्हणाले, नाही, आम्ही त्याचं शवविच्छेदन केलं नव्हतं. मग पोलीस म्हणाले, आम्ही कशाच्या आधारावर चौकशी करायची? जर तुम्ही शवविच्छेदन केलेलं नसेल तर आमच्याकडे सबळ असा काहीही पुरावा नसेल ज्या दृष्टीने आम्ही पुढील तपास करू शकतो. पोलिसांना माहीत होतं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट नसेल तर केसचा तपास होऊ शकत नाही, म्हणून त्यांनी या केसकडे दुर्लक्ष केलं. पोलीस मदत करत नसल्याचं पाहून योगेश बत्राचे वडील एका खाजगी तपास करणाऱ्या कंपनीला भेट देतात. त्यांना झालेला सर्व प्रकार सांगितला जातो. तेव्हा ती प्रायव्हेट एजन्सी योगेशच्या वडिलांकडे काही रक्कम मागते व तपासाला सुरुवात करते. कंपनीचे प्रायव्हेट डिटेक्टिव्ह प्रियंकाच्या मागावर पाठवले जातात. तेव्हा प्रायव्हेट डिटेक्टिव्ह एक महत्त्वाची माहिती देतात, ती म्हणजे प्रियंकाने योगेशचा सर्व व्यवसाय गुप्तपणे आपल्या नावावर करून घेतला आहे आणि या व्यतिरिक्त गाड्या, बंगले, जमीन, बँक बॅलन्स सर्व काही स्वतःच्या नावावर केले आहे. साहजिकच आहे, योगेशची सर्व प्रॉपर्टी प्रियंकालाच मिळणार होती, पण ती हे सगळं योगेशच्या मृत्यूनंतर अवघ्या चौथ्या दिवसापासून करत होती. त्यामुळे ते प्रियंकाचा पाठलाग करत एका जिममध्ये पोहोचले, जिथे प्रियंका दररोज वजन नियंत्रित करण्यासाठी जात असे. या जिममध्ये एजंटना कळले की तिथे एक रोहित नावाचा जिम ट्रेनर आहे, ज्याचं आणि प्रियंकाचं प्रेम प्रकरण पूर्ण जिममध्ये फेमस आहे. एका दिवशी प्रियंका याच रोहितसोबत डान्स बारमध्ये जाते व त्याच्यासोबत नको नको ते चाळे करते. त्यांनी अथक प्रयत्नानंतर प्रियंका व रोहितचे कॉल डिटेल्स मिळवले, ज्यामध्ये त्यांना समजलं की प्रियंका आणि रोहित गेल्या दीड वर्षापासून फोनवर बोलत आहेत, तेही अगदी तासन तास. महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी योगेशचा मृत्यू झाला त्या दिवशी प्रियंकाने रोहितला एकूण चाळीस फोन केले होते.
आणि ते सर्व फोन एक ते दोन वा एक ते दोन वाजायच्या दरम्यान केले होते. या व्यतिरिक्त प्रियंकाने रोहितला पंचवीस लाखाची कार भेट म्हणून दिली होती. एवढे सगळे पुरावे गोळा करून प्रायव्हेट डिटेक्टिव्ह योगेशच्या वडिलांची भेट घेतात व त्यांना सर्व पुरावे सुपूर्द करतात. यानंतर योगेशचे वडील डायरेक्ट हरियाणाचे पोलीस महासंचालक यांची भेट घेतात, कारण त्यांना माहीत होतं की कोणीही लहान अधिकारी त्यांची कोणतीही मदत करू शकणार नाही. योगेशचे वडील डी जी पींना सर्व पुरावे व माहिती देतात, जे पाहून डी जी पींना देखील खूप मोठा खेळ असल्याचे समजते. सर्वप्रथम प्रियंका व रोहितचे कॉल डिटेल्स मिळवले जातात. त्यानंतर जिममध्ये जाऊन प्रेम प्रकरणाची पुष्टी केली जाते. त्यातच एक मोठा पुरावा पोलिसांच्या हाती लागतो. योगेशच्या मृत्यूवेळी रोहितचं आणि प्रियंकाचं फोन लोकेशन एकच असल्याचं पोलिसांना समजते. लगेचच पोलीस बंगल्याचे C C T V footage तपासतात, ज्यामध्ये जिम ट्रेनर रोहित त्याच्या दोन साथीदारांसह योगेशच्या बंगल्यात दाखल होताना स्पष्टपणे दिसतो. लगेचच पोलीस रोहितला उचलतात. पोलिसी स्टाईलने चौकशी केली असता रोहित त्याचा गुन्हा कबूल करतो आणि प्रियंका व मी दोघांनी मिळून योगेशची हत्या केली असल्याची कबुली देतो. यानंतर पोलीस प्रियंकाला देखील अटक करतात व दोघांची चौकशी केल्यावर समोर येतं मृत्यूमागचं खरं कारण. प्रियंका बत्रा म्हणते, दोन हजार पंधरामध्ये माझं वजन खूप वाढलं होतं म्हणून मी जवळील जिमला भेट दिली, जिथे माझी ओळख रोहित या नावाच्या व्यक्तीशी झाली. पुढे आमची मैत्री झाली व मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. तपासात पुढे समजलं की रोहित हा योगेश बत्राच्या बंगल्यावर जाऊन प्रियंकासोबत शारीरिक संबंध ठेवायचा. पण अशा गोष्टी कधीतरी समोर येतातच. एका दिवशी योगेश अचानक घरी आला व प्रियंका व रोहितला नग्न अवस्थेत पाहून तो थक्क झाला. योगेश काही करेल त्याआधीच दोघे योगेशच्या पायावर पडले व माफीची याचना केली. योगेश काही न करता रोहितला जाऊ देतो, पण योगेश व प्रियंकामधील संबंध पूर्वीसारखे राहत नाहीत. योगेश प्रियंकाचं थोबाड देखील पाहत नाही. प्रियंकाला शरीरसुखाची लत लागलेली असते, पण ती सध्या तिला मिळत नसते. यामुळेच ती पुन्हा रोहितशी संपर्क साधते. ती रोहितला म्हणते, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा रोहित म्हणतो, ठीक आहे, मग नवऱ्याला घटस्फोट दे, मग आपण लग्न करूया.
प्रियंकाला माहीत होतं की जर घटस्फोट दिला तर योगेशची संपत्ती तिला मिळणार नाही आणि रोहितकडे प्रियंकाचे नखरे झेलता येतील एवढा पैसा नाही. म्हणून प्रियंका योगेशला म्हणाली की मला घटस्फोट नको आहे, आपण योगेशला आपल्या मार्गातून बाजूला करूया. त्यानंतर दोघांनी मिळून योगेशची हत्या करण्याचा प्लॅन बनवला व तो पूर्ण देखील केला. मित्रांनो, या दोघांना आणि त्या दोन साथीदारांना कोर्टाने दोन हजार एकवीसमध्ये जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे.